मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय कमिटीच्या सदस्या आणि आपल्या जनवादी महिला संघटनेच्या नेत्या कॉम्रेड मरियम ढवळे यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत वेळेमध्ये पूर्ण करावं.
आजच्या आपल्या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड ठाकूर, मंचावर आपले समन्वयक comrade Prakash Kharat, comrade Nilotpal Basu, comrade doctor Ashok Dhawale, comrade Uday Narkar, मंचावरील इतर नेतेगण आणि जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य अधिवेशनाच्या निमित्ताने ही जाहीर सभा होत आहे. आधीच्या वक्त्यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं स्पष्ट म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये सध्या जे सत्तेत बसलेले आहेत ते कोण आहे हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आपलं दुर्दैव आहे की ते सत्तेत बसलेले आहेत. का दुर्दैव आहे? कारण भाजप ते भाजप तर आत्ता, पण RSS सारखी ही संस्था जे ब्रिटिशांना आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यकाळी मदत केलेली आहे, ज्यांनी एक थेंब रक्त सुद्धा सांडलेलं नाही स्वातंत्र्य लढ्यामध्ये, ते आज बसलेत सत्तेमध्ये. स्वातंत्र्य लढ्याशी गद्दारी केली, आज काय इमानदारी करणार या देशाची? आणि आपल्याला शिकवतायत राष्ट्रवाद काय, आपल्याला शिकवतात दोन गोष्टी. म्हणून जोपर्यंत या देशातली गोरगरीब श्रम करणारी माणसं आपण ओळखायला शिकणार नाही की आपलं मित्र कोण आहे आणि आपला शत्रू कोण आहे, तोपर्यंत ते खुर्चीवर बसून आपलं रक्त पीत जाणार. आज स्त्रियांची काय परिस्थिती आहे? महागाई रोज अन रोज वाढत आहे. एकही महिला आज या देशामध्ये असं सांगू शकत नाही की सकाळपासून ते रात्रीपर्यंत तिला टेन्शन होत नाही. घराची चूल मी कशी पेटवणार हा सर्व महिलांच्या समोर आज प्रश्न आहे. रेशन तर बंद झालंय, 5 किलो फुकट आपल्याला धान्य जसं काहीतरी दान देतो नरेंद्र मोदी अशा पद्धतीने आपल्याला देत आहेत. आपल्या हक्काचं स्वस्त धान्य रेशनच्या दुकानाचं बंद करून आपल्याला 5 किलो ते सुद्धा आता कमी करायला लागले, ते सुद्धा सगळ्यांना मिळत नाही. मिळतं का सगळ्यांना? मिळत नाही आहे. अनेक ठिकाणी घाण मिळतात, ते त्याच्यात कचरा भरलेला असतो. कशा पद्धतीने चूल पेटवायची?
महागाई वाढते, हाताला काम नाही, रोजगार हमीची कामं काढत नाही. मराठवाड्यामध्ये बस्ता बांधून अख्खाचा अख्खा परिवार निघतो कामाच्या शोधात. कुठे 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 वन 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 जातो आपण मजुरी करायला. का जातो? घर दार सोडून, गाव सोडून, शेत सोडून असुरक्षित परिस्थितीत आपण राहतो. का जातो आपण? कारण हाताला काम नाही, रोजगार हमीची कामं निघत नाही, निघाली तर त्याचे पैसे मिळत नाही. मग कसं काय चालायचं? कुठे गेलं ते? तिथे बसलेला नरेंद्र मोदी दर बजेटमध्ये अर्थसंकल्पात रोजगार हमीच्या कामाचे पैसे कापून टाकतो. मग कसं मिळणार काम? महिला काय करतात? असंघटित क्षेत्रामध्ये ढकलले जातात. आशा वर्कर, मध्यान्ह भोजन, अंगणवाडी, या सगळ्यांना योजना कर्मचारी सांगायचं. आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना काय सांगायचं? तुम्ही सेवा करता आणि म्हणून हक्क नाही मागायचा, सरकारी कर्मचारीचा दर्जा नाही मागायचा, आपलं वेतन नाही वाढवायचं, आपल्याला कामाचे जे सुरक्षाचे कायदे आहे ते नाही करायचे. म्हणजे महिलांचं शोषण समाजामध्ये वाढत चाललं आहे. हॉस्पिटल महाग झाली, आजारी माणसाची देखभाल आपण घरात करतो, दुप्पट तिप्पट काम करतो, लाकूड जमा करतो, कारण रॉकेल परवडत नाही, गॅस परवडत नाही. मजुरी मेहनत कोणाची वाढली या देशामध्ये? स्त्रियांची वाढलेली आहे या सरकारच्या धोरणाच्या मुळे. आणि म्हणून लक्षात घ्या, आज जे त्यांचे चाललंय आणि महिलांना टार्गेट केलंय. का टार्गेट केलं महिलांना? कारण त्यांना माहित आहे महिलांच्या आयुष्यावर कब्जा केला तर त्यांची मनुस्मृती ते लागू करू शकणार. धर्म आणि जातीवर हिंदू मुसलमान करत राहायचं, उच्चवर्णीय निम्नवर्णीय करत राहायचं, आपल्यामध्ये आग लावायची, आपण भांडत करत राहायचं आणि त्यांनी अख्खा देश हे अंबानी आणि अदानीला विकून टाकायचं. आपल्या जमिनी, आपलं रस्ते, आपलं पाणी, आपलं डोंगर, आपलं वीज, आपली विद्यापीठे, आपली शाळा, काय राहिलंय? सगळं यांच्या घशात घातलेलं आहे. आणि म्हणून जात आणि धर्माच्या राजकारणाला धडा शिकवणं हे आपलं काम आहे. कुठला हिंदू असू दे, मुसलमान असू दे, हे सगळे या देशाचे नागरिक आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं स्पष्ट म्हणणं आहे, कम्युनिस्ट लोकांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये रक्त सांडलंय. हा लाल झेंडा नुसता लाल नाही आहे, याला रक्त लागलेलं आहे शहीदांचं. चंद्रशेखर आझादांचा स्मृती दिवस आहे, त्यांना आपण विनम्र अभिवादन करतो, परंतु फक्त अभिवादन करून चालणार नाही, त्यांच्या रक्ताची किंमत आपण मागायची आहे. हे ऐत खावांची औलाद देशद्रोही पॉकेटमार सरकार आपल्याला दिलं लाडकी बहीण, आईत पैसा मिळाला, आयता पैसा मिळाला तर कोणाला नकोय? सगळे खुश. 7,000 रुपये मिळाले खात्यात. एका बाजूला पैसा दिला, दुसऱ्या बाजूला धर्माचा बॉम्ब टाकला आणि आपली मतं घेतली. मत घेतल्यानंतर आता घटत आलंय ना, आता मिळत नाही सगळ्यांना 7,000 रुपये, त्याची संख्या कमी करत राहिलेत. आणि म्हणून आपण हे हुशार राहायला पाहिजे. 1,500 या खिशात टाकले, 15,000 या खिशातून काढून टाकले. जे 15,000 नाहीच आहेत आपल्याकडे, जे काय होतं ते काढून टाकलं. म्हणून मोदी सरकार हे पाकिटमार सरकार, हे स्पष्ट आहे, बरोबर की नाही? सांगा बरोबर माझ्या पाठीमागे, मोदी सरकार जोरात पाहिजे, मोदी सरकार. हे लक्षात घ्या. निवडणुकीच्या वेळेस आता येणार पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, हा लाल बावटा हातात घेऊन चांगलाच धडा शिकवा त्यांना. हा देश माझा आहे, मी या देशाची नागरिक आहे. जर या देशामध्ये माझ्यासाठी कायदे केले नाही जाणार तर तुला खुर्चीवर बसू देणार नाही. ही शपथ घेऊन आपण चंद्रशेखर आझादना विनम्र अभिवादन करूया. माझ्या दोन गोष्टी शांतपणे तुम्ही ऐकल्या त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. इन्कलाब जिंदाबाद. पण माझ्या भाषणाच्या मी पाठीमागे जाण्याऐवजी आधी मला फक्त एक विनंती करायची आहे. इथे एक पुस्तकांचं स्टॉल आहे. हे दिल्लीवरून, मुंबईवरून ही सगळी पुस्तकं आणलेली आहेत. कमी सवलतीच्या दरात आहे पुस्तकं. सेलूमध्ये सेलूच्या नागरिकांना ही परत कधीच मिळणार नाही, त्याच्यामुळे आवर्जून तुमच्यासाठी आणलेली आहे. आम्हाला तर मिळतात, पण तुमच्यासाठी मेहनत करून आणले, कारण राजकारण काय चाललंय आपल्याला कळलं पाहिजे. तर आपल्याला नम्र विनंती, सगळ्यांनी आवर्जून घ्या. एक तरी पुस्तक आपण विकत घेऊन जायची, रिकामी हात जायचं नाही. धन्यवाद.